नमस्कार. साहित्यकेसरी महाकाव्य करंडक स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीससाठी मी कोड क्रमांक एकशे तीन दुसऱ्या फेरीसाठी आपणासमोर माझी कविता सादर करीत आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे कळा लागती जीवा. वीण सैल होत आहे मानवी संवेदनांची, मैफिल सजली जणू ढोंगी बगळ्यांची. वीण सैल होत आहे मानवी संवेदनांची, मैफिल सजली जणू ढोंगी बगळ्यांची. कोणाला न कोणाशी काहीच देणं घेणं, वेशीवर टांगली आहे लक्तरे माणुसकीची. कोणाला न कोणाशी काहीच देणं घेणं, वेशीवर टांगली आहे लक्तरे माणुसकीची. दाटीपुरती झाली स्वार्थी भावनांची, लोभाने बरबटली सारी जाती मानवाची. दाटीपुरती झाली स्वार्थी भावनांची, लोभाने बरबटली सारी जाती मानवाची. फायद्यासाठी स्वतःला तयारी विकण्याची, फायद्यासाठी स्वतःला तयारी विकण्याची, जपण्यास अहंपणा दुसऱ्यास गाडण्याची. ओढ लागली आहे आयते मिळविण्याची, मृताच्या टाळूवरचे लोणी चाखावयाची. ओढ लागली आहे आयते मिळविण्याची, मृताच्या टाळूवरचे लोणी चाखावयाची. विसरून जातो आहे नाती गोतावळ्याची, मी आणि माझे वृत्ती अहंपणाची. विसरून जातो आहे नाती गोतावळ्याची, मी आणि माझे वृत्ती अहंपणाची. कळा लागती जीवा, कळा लागती जीवा, पाहून हीन भावना, का कुंठित झाली अशी नीती मानवतेची, का कुंठित झाली अशी नीती मानवतेची. धन्यवाद.